लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्षांच्या बैठका सुरू असून जोरदार प्रचार सुरू आहे. अशातच उद्योगमंत्री उदय सामंत हे आज आणि उद्या 2 दिवस विदर्भ दौऱ्यावर आहेत. नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन ते महायुतीचे रामटेकचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारात सहभागी होणार आहे. प्रत्येक मतदारसंघात शिवसेनेचे पदाधिकारी गेले पाहिजे या मुख्यमंत्र्यांच्या सूचनेचे पालन करत आम्ही आलो आहोत, असे ते विमानतळावर पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
त्याच्यानंतर देवेंद्रजींची देखील भेट घेऊ आणि महायुतीचे उमेदवार जे राजू पारवे उभे राहिलेले आहेत त्यांच्या प्रचारामध्ये आम्ही सामील होऊ. आमचे काही सहकारी भंडारा, गोंदिया या मतदारसंघामध्ये जातील. ओव्हरऑल विदर्भातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसेनेचे पदाधिकारी गेले पाहिजेत, या ज्या काही मुख्यमंत्री महोदयांच्या सूचना होत्या, आदेश होत्या, त्या पद्धतीने आज आम्ही सगळे Nagpur ला आलेलो आहोत. नाही, हा तिढा देखील 1-2 दिवसामध्ये सुटेल. ज्या ठिकाणी उमेदवार जाहीर व्हायचे आहेत ऑल ओव्हर maharashtra मध्ये ते देखील जाहीर होतील. आणि सगळ्या जर आपण विचार केला आणि सध्याचं वातावरण जर बघितलं तर एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांनी जो संकल्प केलेला आहे 45 प्लसचा, तर नक्की आम्ही 45 प्लस होऊ असं वातावरण maharashtra मध्ये नक्की आहे. या युतीच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्याबरोबर त्यांची चर्चा झालेली होती. त्याच्यावर तेच योग्य तो निर्णय सांगू शकतात. परंतु आता जी काही तिकीटं जाहीर झालेली आहेत, आता ज्या काही उमेदवारी जाहीर झालेल्या आहेत आणि आता 2 दिवसामध्ये होणार आहे, याचा ओव्हरऑल जर व्ह्यू आपण घेतला तर महायुतीचंच वातावरण पूर्ण maharashtra मध्ये आहे आणि 400 पार करत असताना 45 प्लस हे maharashtra मधनं होईल अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. तर त्याच्यावरचा निर्णय देखील येत्या 2 दिवसामध्ये होईल. आणि मला असं वाटतं की सगळे आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरं जाऊ आणि जे लक्ष आमच्या सगळ्यांच्या समोर आहे 45चं, ते आम्ही पार करू.
क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट। इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ 699 का पैकेज, जिसमें आपको मिलेगी 3 फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ। तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेस सर्विस सेंटर। गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे। हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.